कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. मंडळी, पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भरपूर भगवान शिवशंकरांच्या सेवा करत असतो. त्यापैकीच केली जाणारी एक महत्त्वाची सेवा म्हणजे शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण. कोणी या ग्रंथाचं पारायण सात दिवसाचं करतं, कोणी तीन दिवसाचं करतं, कोणी कोणी एक दिवसीय देखील हे पारायण करू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण महाशिवरात्रीनिमित्त कसं करायचं, एक दिवसीय पारायण कसं करायचं, तीन दिवसीय पारायण कसं करायचं याबद्दलची माहिती सांगणार आहे. कोणते नियम पाळायचे हे देखील सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि दिव्य अनुभूती देणारा ग्रंथ आहे. तुम्ही संपूर्ण दिवसभरात म्हणजे महाशिवरात्रीच्या संपूर्ण दिवसभरात या ग्रंथाचं एक दिवसीय पारायण करू शकता. श्रावण महिन्यात बरेच जण या ग्रंथाचं पारायण करतात. महाशिवरात्रीनिमित्त देखील आपण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. हा ग्रंथ खूप फायदेशीर आहे. या ग्रंथाच्या पठणाने, हे ग्रंथ आपण जर पारायण केलं तर त्यामुळे शारीरिक अडचणी असतील, मानसिक अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा सांसारिक काही अडचणी असतील तर सर्व प्रकारचे त्रास, अडीअडचणी सर्व दूर व्हायला मदत होते. तर त्यासाठी या ग्रंथाचं पारायण नक्की कसं करायचं याबद्दलची माहिती आपण आता जाणून घेऊया. आपल्याला जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलेलं आहे, पालन करायचं काम भगवान विष्णू करत आहे आणि मृत्यू हे एक अंतिम सत्य आहे. तर आपल्याला कितीही चांगलं आयुष्य आपलं सुरू असेल, स्वामी महाराजांच्या कृपेने किंवा नाथ महाराजांच्या कृपेने आपलं सर्व आयुष्य सुंदर चालू आहे, भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या आयुष्यात कोणत्याही अडचणी नाही, तरीही तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण नक्कीच करायला पाहिजे. शिवलीला अमृत ग्रंथामध्ये एक ते चौदा असे अध्याय आहेत. आता अलीकडे पंधरावा अध्याय देखील त्यामध्ये ॲड झालेला आहे, परंतु आपल्याला चौदाच अध्यायांचं पठण करायचं आहे. तर ते कसं करायचं? सात दिवसीय पारायण जर करायचं असेल तर दररोज दोन दोन अध्याय तुम्ही वाचू शकता. फक्त चौदा अध्याय जरी असलेत परंतु हे अध्याय मोठे आहेत, त्यामुळे प्रत्येक दिवशी तुम्ही दोन दोन अध्याय वाचू शकता. आता तुम्हाला सात दिवसीय पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही तीन दिवसीय पारायण करू शकता. अगदी तीन दिवसीय पारायण करणं देखील शक्य नसेल तर मात्र तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकता. आता एक दिवसीय पारायण नक्की कसं करायचं तर महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही हे पारायण करू शकता. भलेही तुम्हाला एका बैठकीमध्ये हे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही जमेल तसं या ग्रंथाचं पारायण करू शकता, कारण वाचायला भरपूर वेळ लागणार आहे. तेवढा वेळ तुमच्याकडे आहे की नाही महाशिवरात्रीच्या दिवशी हे आधी तुम्ही फिक्स करायचं आहे. असेल तुमच्याकडे एवढा वेळ तरच तुम्ही हे एक दिवसीय पारायण करायचं आहे. महाशिवरात्रीची सुट्टी असली तरी आपण प्रापंचिक संसारिक माणूस आहे, मुलाबाळांची शाळा किंवा त्यांचं आवरणं यामध्ये आपल्याला भरपूर वेळ जातो. म्हणून एक दिवसीय पारायण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मात्र मग तीन दिवसाचं पारायण करायचं आहे. एक दिवसीय पारायण करताना तुम्ही पूजा मांडू शकता. पूजा मांडायची नसेल तर मग तुम्ही देवघरासमोरच आपला ग्रंथ घेऊन त्या पारायणाचं वाचन करू शकता. पारायण तुम्ही पहाटे वाचू शकता, बारा साडेबाराच्या वेळेत वाचू शकता किंवा मग संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो तर त्या प्रदोष काळामध्ये देखील हे पारायण वाचू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला खूप कामं असतात, आपल्याला भगवान महादेवांच्या सेवा देखील करायच्या असतात, त्यामुळे वेळ ठरवून घ्या आणि त्यानुसार तुम्ही ग्रंथाचं वाचन करायला घ्या. ज्यांना एका बैठकीत हे पारायण करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून एका बैठकीत हे पारायण पूर्ण करा, चौदा अध्याय पूर्ण करा. पण ज्यांना एका बैठकीत हे पारायण करणं शक्य नसेल, म्हणजे लहान मुलं असेल किंवा इतर काही कामं असतील तर एका बैठकीत हे पारायण करायला जमणार नसेल तर मग तुम्ही थोडे थोडे अध्याय वाचत हे पारायण पूर्ण करू शकता. काहीही अडचण नाही. मनात भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही किती श्रद्धेने निष्ठेने पारायण करताय त्यालाच महत्त्व आहे. पारायणाचे नियम आणि अटी आता तुम्ही समजून घ्या. आता तुम्ही तीन दिवसाचं पारायण करणार असाल, पाच दिवसाचं करणार असाल, सात दिवसाचं करणार असाल किंवा एक दिवसाचं पारायण करणार असाल तर त्या काळामध्ये घरामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला ब्रह्मचर्याच्या नियमाचं देखील पालन पालन करायचं आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राच्या पारायणासारखे इथे नियम नाहीत, म्हणजे कांदा लसूण खाऊ शकता, पण शक्यतो पारायण करताना कांदा लसूण खाऊ नका. सात्विक अन्न घ्या, फलाहार घ्या, याला महत्त्व आहे. कांद्याची भाजी, मटकी, तुम्ही कोणत्याही भाज्या खाऊ शकता, फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाही. बाजरीची भाकरी, गव्हाची पोळी, ज्वारीची भाकरी सगळे तुम्ही खाऊ शकता. फक्त जे तामसिक अन्न आहे त्याचं सेवन आपण करायचं नाही आणि मांसाहार देखील आपल्याला चुकूनही करायचं नाही. बाकी तुम्ही सर्व प्रकारचं अन्न खाऊ शकता. एक दिवसीय पारायण करणार असाल, तीन दिवसीय करणार असाल, पाच दिवसीय करणार असाल किंवा सात दिवसीय करणार असाल तर तेवढे सर्व दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. फक्त तुम्ही म्हणजे जो कोणी ग्रंथ वाचन करणार आहे, पठण करणार आहे त्या व्यक्तीने हे नियम पाळायचे आहेत. बाकीचे जे घरातले आहेत ते कांदा लसूण वगैरे खाऊ शकतात, पण घरामध्ये मांसाहार आपल्याला चुकूनही करायचा नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. घराच्या आसपास जवळपास जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन महादेवाची पूजा करायची आहे, जलाभिषेक करायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की हे भगवान भोलेनाथ, माझ्याकडून हे शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण पूर्ण करून घ्या. किंवा मग ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल, जास्त दिवसांचं पारायण पारायण करणार असाल, सात दिवसाचं करणार असाल, तीन दिवसाचं करणार असाल, तर ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांना जलाभिषेक करा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करा की मी हे पारायणाचा संकल्प करत आहे, माझ्याकडून हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. घरात जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर तुम्ही घरीच देखील अभिषेक करून पारायणाची सुरुवात करू शकता.
पारायण करत असताना पारायणाला बसताना बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही तुम्ही परिधान करायचे नाही, पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर स्त्री म्हणजे महिला जर हे पारायण पठण करत असाल तर तुम्ही सर्व शृंगार साहित्य करूनच म्हणजे पांढऱ्या रंगाचा ड्रेस घाला किंवा साडी घाला. डोक्यावरती तुम्ही ड्रेस जर घातला तर डोक्यावरती दुपट्टा घ्या, साडी घातली तर डोक्यावरती पदर घ्या, कपाळाला भस्म लावा, टिकली लावा किंवा कुंकू लावा, पण भस्म देखील आपल्याला लावायचं आहे. असं पूर्ण शृंगार करून आपण पूजेसाठी बसायचं आहे. पुरुष जर करणार असेल तर त्यांनी पांढऱ्या रंगाचा ड्रेस कुर्ता घालून हे पारायण करण्यासाठी बसू शकता. तुम्ही जर सात दिवसांचं पारायण करणार असाल तर त्याची सांगता महाशिवरात्रीच्या दिवशी करा, तीन दिवसांचं करणार असाल तर त्याची सांगता महाशिवरात्रीच्या दिवशी करा आणि एक दिवसी पारायण करणार असाल तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी करा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवलीला अमृत करण्याचा जर चान्स आपल्याला मिळत असेल तर हे एक उत्तम पर्व आहे. ही संधी सोडू नका. नक्कीच तुम्हाला जमणार असेल तर एक दिवसीय का होईना शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करा. आता तुमच्यापैकी एखादी व्यक्ती अशी असेल की त्यांची खूप इच्छा आहे पण तेवढा पूर्ण वेळ नाही की मी पूर्ण एका दिवसात शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करू शकता, कारण काही जण ऑफिस असतात, वर्किंग वुमन असतात किंवा इतर काही कामं असतात, त्यामुळे आपल्याला हे शिवलीला अमृत ग्रंथाचं वाचन करणं शक्य नसणार आहे. पण तरी तुमची खूप इच्छा असेल तर तुम्हाला एवढं सगळं संपूर्ण ग्रंथ वाचायचं नसेल तर तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथामधील अकरावा अध्याय वाचू शकता. अकरावा अध्याय वाचण्याने देखील आपल्याला खूप सारं फळ भेटतं. जर फक्त अकरावा अध्याय वाचण्याने आपल्याला चांगला रिझल्ट भेटणार असेल, त्याचं फळ आपल्याला भेटणार असेल तर संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाच्या वाचनाने आपल्याला किती पुण्य लाभणार आहे याचं इमॅजिन तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे शक्य असेल तर पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचं तुम्ही एक दिवसी का होईना पारायण महाशिवरात्रीच्या निमित्ताने नक्कीच करा. या पारायणाचं उद्यापन नक्की करायचं. कसं करायचं? पारायणाचं उद्यापन तुम्ही शिवरात्रीच्या एक दिवस अगोदर येत असेल तर त्या दिवशी करू शकता, एक दिवस नंतर येत असेल तर त्या दिवशी करू शकता, महाशिवरात्रीच्या दिवशी देखीलही करू शकता. पारायणाचं उद्यापन करताना तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा, तिथे जाऊन काहीतरी दान करा किंवा मग जानवळ जोड घ्या, त्यासोबत एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्या आणि ते तुम्ही भगवान महादेवाच्या पिंडीजवळ अर्पण करून द्या किंवा गुरुजींना तिथे तुम्ही दान करा किंवा एखादी जर गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही या वस्तू दान करू शकता, शिधा दान करू शकता. म्हणजे तुम्ही एखादा किलो गहू, तांदूळ, त्यासोबत गूळ, हरभऱ्याची डाळ असा जो शिधा असतो आपला तो शिधा देखील त्यासोबत दान करू शकता. शेवटच्या दिवशी म्हणजे दान वगैरे करून आल्यानंतर तुम्ही घरी या, संपूर्ण कुटुंबासोबत आरती करा, सर्वांना प्रसाद द्या आणि अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. खूप जास्त नियम नाही आहेत, खूप जास्त अटी नाही आहेत, खूप साधं सोपं नियमांमध्ये हे पारायण आहे. त्यामुळे प्रत्येकालाच हे पारायण करणं शक्य आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमीत कमी अकराव्या अध्यायाचं तरी पठण महाशिवरात्रीच्या निमित्ताने नक्कीच करा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण नक्की कसं करायचं. तरीही तुमच्या मनात काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे न विसरता तुम्ही विचारू शकता. नक्कीच तुमच्या शंकांचं उत्तर मी देईल.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या निमित्ताने सात दिवसीय, तीन दिवसीय किंवा एक दिवसीय मा शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं हे जाणून घेतलेलं आहे. आता एखादी ताई असं म्हणेल की ताई माझी मासिक पाळीची तारीख आहे, मी तीन दिवसीय पारायण करू शकत नाही, अगदी मी शिवरात्रीच्या दिवशीच केस धुवत आहे. तर त्यानंतर शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. मग तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे एक दिवसीय, तीन दिवसीय, पाच दिवसीय किंवा सात दिवसीय या पारायणाचं पठण तुम्ही करू शकता. किंवा मग तुम्ही असं म्हणत असाल की महाशिवरात्रीच्या एक दोन दिवस मा अगोदर माझी मासिक पाळीची तारीख आहे, मग त्याआधीच तुम्ही एक दिवसीय पारायण तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता, काहीही अडचण नाही. मुळातच आपल्या जे शिवशंकर आहेत, mahadev आहेत, देवांचे देव mahadev आहेत, त्यांना भोळा mahadev असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही काही का होईना त्यांच्या सेवा केल्या तर त्याचं द्विगुणित पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. भगवान mahadev लवकर प्रसन्न होतात आणि त्याचं फळ तुम्हाला मिळतं. तर अशा पद्धतीने होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.